Jalgaon Jamod तालुक्यातील आसलगाव येथील वादग्रस्त सरपंच यांचे अफलातून काम करण्याची पद्धत ही दिवसेंदिवस स्थानिक ग्रामस्थांसाठी डोकेदुखी ठरत आहे. त्यांच्या ह्या काम करण्याच्या प्रकारामुळे ग्रामपंचायत हद्दीतील विकास कामे दर्जाहीन होत आहेत. ग्रामपंचायतच्या सन दोन हजार बावीस तेवीस मधील पंधरा वित्त आयोगातून केलेल्या जिल्हा परिषद शाळेच्या बांधकामात सरपंच महोदयांनी मुरुमाऐवजी स्थानिक गावालगतच्या नदीतील बोरखडा वापरून कामात भ्रष्टाचार केल्याचा आरोप माजी सरपंच सुनील डिवरे यांनी केलाय. विशेष म्हणजे कोणत्याच प्रकारच्या बांधकामात बोरखडा वापरण्यासंदर्भात अंदाजपत्रकात उल्लेख नसताना आणि बोरखडा या गौण खनिजाला वापरण्याची मान्यता नसताना सरपंचांनी फक्त पैशाच्या हेराफेरीकरिता बोरखड्याचा वापर का केला, हा सुद्धा प्रश्न जनतेत चर्चिला जात आहे. तर कामात भ्रष्टाचार आणि दर्जाहीन कामे करणाऱ्या सरपंचाला उत्कृष्ट सरपंच म्हणून पुरस्कार कसा दिला जातो? त्याचबरोबर माजी सरपंच सुनील डिवरे यांनी केलेल्या तक्रारीवर स्थानिक गटविकास अधिकारी आणि तहसीलदार कारवाई करून या भ्रष्ट सरपंचाला वैयक्तिक दंड करणार का, याकडेच आसलगाव वासियांचे लक्ष वेधले आहे. MCN news मराठीकरिता दिलीप इंगळे, आसलगाव.